अतिक्रमण हटविण्यात यावे यासाठी तहसीलदार गेवराई मुख्याधिकारी नगर परिषद गेवराई यांना निवेदनाद्वारे मागणी. मोमीनपुरा कब्रस्तानमध्ये जाण्यासाठी असलेले रस्तावरून लोकांनी अतिक्रमण केले आहे, ते अतिक्रमण हटविण्यात यावे यासाठी तहसीलदार गेवराई मुख्याधिकारी नगर परिषद गेवराई यांना निवेदनाद्वारे मागणी. गेवराई शहरातील सर्वात जुने मिरवणूक मार्ग म्हणजे मोमीनपुरा हा आहे. या भागातून मिरवणूक तसेच दिंडी व मुस्लिम धर्मीयांची अंत्ययात्रा जात होती, परंतु काही काळानंतर या भागातील नागरिकांनी आपले घरे बांधत असताना सरकारी जागेवर तसेच गटारीवर अतिक्रमण करून ढापे व ओटे बनविले आहे. त्यामुळे या भागातील रस्ते अरुंद झाले आहे. या अरुंद रस्त्यावरून मिरवणूकच काय तर मुस्लिम धर्मीयांची अंत्ययात्रा जाण्यास अडथळा निर्माण झाला आहे. चार खादेकरू या मार्गाने जाऊ शकत नाही. जेव्हा जुना रस्ता होता तेव्हा कोणताही अडथळा निर्माण होत नव्हता, परंतु अतिक्रमण केल्यामुळे खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे. विशेष या भागात जुने कब्रस्थान असल्यामुळे या भागात अंत्ययात्रा येण्याचे प्रमाण जास्त आहे. या भागातील तीन चार गल्लीत रहिवासीयांनी अतिक्रमण करून आपल्या घराचे ढापे व ओटे गटारीवर व रस्त्यावर टाकल्याने सात ते आठ फुटाची गल्ली तीन ते चार फूट राहिली आहे. गेवराई नगर परिषदचे कर्व्यदक्ष मुख्याधिकारी विशाल भोसले या भागातील रहिवासीयांना आश्वासन दिले की आपल्या मागणीचे अहवाल पाहून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. वेळ प्रसंगी पोलीस बंदोबस्तात या भागातील अतिक्रमण काढण्यात येईल असे सांगितले आहे. मोमीनपुरा कब्रस्तानमध्ये जाण्यासाठी असलेले रस्तावरून लोकांनी अतिक्रमण केले असून घरासमोरील ओटे पुढे घेऊन रस्त्या नालीवर धापे टाकून अतिक्रमण केले आहे. त्यामुळे त्या रस्त्यावरून अंत्ययात्रा नेता येत नाही. गोळ रस्तावरून चार खांदेकरी सुद्धा चालू शकत नाहीत अशी परिस्थिती झालेली आहे. निवेदनाद्वारे प्रमुख मागणी. एक. मोमीनपुरा जमा मस्जिद समोरील रस्त्या हा मिरवणूक मार्ग तसेच दिंडी मार्ग आहे. मोमीनपुरा मस्जिद पासून जैन मंदिर पर्यंतचे दोन्ही बाजू गटारीवरील धापे व ओटे करण्यात यावे. दोन. जामा मस्जिद समोरील सरकारी रस्ता कब्रस्तानपर्यंत दोन्ही बाजूतील नालीवरील धापे व ओटे करण्यात यावे. तीन. जामा मस्जिद गेट समोरील सरकारी रस्तावरील गटारीवरील धापे व ओटे काढण्यात यावे. चार. हिना इलेक्ट्रिकल पासून एक मिनार मस्जिद पर्यंत सर्व गटारीवरील धापे व ओटे काढण्यात यावे. हा सरकारी रस्ताही कब्रस्तान रोडवर मिळतो. वरील सर्व सरकारी रस्त्यावर गटावरी व केले अतिक्रमण धापे व ओटे ढाकल्यामुळे रस्ता अरुंद झालेला आहे, तो रुंद करावा अशी मागणी करण्यात आली आहे. अतिक्रमण हटविण्यात यावे यासाठी तहसीलदार गेवराई मुख्याधिकारी नगर परिषद गेवराई यांना निवेदनाद्वारे मागणी. मोमीनपुरा कब्रस्तानमध्ये जाण्यासाठी असलेले रस्तावरून लोकांनी अतिक्रमण केले आहे, ते अतिक्रमण हटविण्यात यावे यासाठी तहसीलदार गेवराई मुख्याधिकारी नगर परिषद गेवराई यांना निवेदनाद्वारे मागणी. गेवराई शहरातील सर्वात जुने मिरवणूक मार्ग म्हणजे मोमीनपुरा हा आहे. या भागातून मिरवणूक तसेच दिंडी व मुस्लिम धर्मीयांची अंत्ययात्रा जात होती, परंतु काही काळानंतर या भागातील नागरिकांनी आपले घरे बांधत असताना सरकारी जागेवर तसेच गटारीवर अतिक्रमण करून ढापे व ओटे बनविले आहे. त्यामुळे या भागातील रस्ते अरुंद झाले आहे. या अरुंद रस्त्यावरून मिरवणूकच काय तर मुस्लिम धर्मीयांची अंत्ययात्रा जाण्यास अडथळा निर्माण झाला आहे. चार खादेकरू या मार्गाने जाऊ शकत नाही. जेव्हा जुना रस्ता होता तेव्हा कोणताही अडथळा निर्माण होत नव्हता, परंतु अतिक्रमण केल्यामुळे खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे.
विशेष या भागात जुने कब्रस्थान असल्यामुळे या भागात अंत्ययात्रा येण्याचे प्रमाण जास्त आहे. या भागातील तीन चार गल्लीत रहिवासियांनी अतिक्रमण करून आपल्या घराचे ढापे व ओटे गटारीवर व रस्त्यावर टाकल्याने सात ते आठ फुटाची गल्ली तीन ते चार फूट राहिली आहे. गेवराई नगर परिषदचे कर्व्यदक्ष मुख्याधिकारी विशाल भोसले या भागातील रहिवासियांना आश्वासन दिले की आपल्या मागणीचे अहवाल पाहून योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. वेळ प्रसंगी पोलीस बंदोबस्तात या भागातील अतिक्रमण काढण्यात येईल असे सांगितले आहे. मोमीनपुरा कब्रस्तानमध्ये जाण्यासाठी.